नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचे क्लासेस चालू केलेले आहेत. तर ज्या कोणी नवीन ताई आपल्या चॅनलवरती असतील किंवा तुम्ही नवीन व्हिडिओ बघत असतील तर प्रिन्सेस कट ब्लाऊज तुम्हाला शिकायचं इच्छा असेल तर मी स्टार्टिंगपासून सुरुवात केलेली आहे. तर ज्यांनी कुणी आता तुम्ही मध्येच एखादा व्हिडिओ बघितला असेल प्रिन्सेस कट पाचवा क्लास किंवा चौथा क्लास बघितला असेल आणि तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर तुम्ही स्टार्टिंगपासून सुरुवात करा, म्हणजे पहिल्या क्लासपासून सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला जर तुम्ही मध्येच एखादा व्हिडिओ बघितला तर तुम्ही मध्येच मला प्रश्न विचारणार की ताई आता तुम्ही छे आता मी छत्तीस साईजचं तुम्हाला एखादं कटिंग दाखवलं तर तुम्ही म्हणणार की ताई प्रत्येक साईजसाठी आपल्याला टक्स रुंदी तीन इंचाचीच घ्यायची का, अडीच इंचाचीच घ्यायची का, असे तुम्ही एखादा व्हिडिओ बघितला का मग प्रश्न विचारतात. तर तुम्हाला काय करायचे, जी आपली सिरीज चालू केली प्रिन्स कट ब्लाऊजची क्लासेसची, तर ती तुम्ही स्टार्टिंगपासून पहिल्या क्लासपासून बघा, म्हणजे तुम्हाला सर्व स्टेप बाय स्टेप पद्धतीने शिकवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि सर्व माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्टार्टिंग स्टार्टिंगपासून सुरुवात करा, तर म्हणजे तुम्ही टक्स रुंदी वगैरे ते तुम्हाला सर्व त्याच्यामध्ये भेटणार आहे. तर आजचा मेन पॉइंट म्हणजे एका ताईची कमेंट्स आली होती, मी आता इथे नाव घेत नाही, तर त्यांनी मला विचारलं, मी काल तुम टिप्सवरती व्हिडिओ बनवला होता, जो आपण टक्स घेतो प्रिन्सेसचा, इथून टक्स घेतो, तर तिथे जो आपण टक्स घेतल्यानंतर तो किती इंचाचा घेतला पाहिजे किंवा तो टक्स आपण Katori ब्लाऊजमध्ये घेत घेतो का, त्याच्यानंतर म्हणजे त्याचा आपण वापर करतो का त्याच्यामध्ये, तर नाही, Katori ब्लाऊजमध्ये आज आपण तो टक्स घेत नाही. परंतु बाकीचे जे पॅटर्न आहेत जसं की थ्री प्रिन्सेस, प्रिन्स कट, त्याच्यानंतर वन टक्स, four tuks, ह्या ब्लाऊजमध्ये आपण त्याचा वन टक्समध्ये वगैरे त्याचा आपण ह्या टक्सचा वापर करणार आहोत. तर आता तुम्ही म्हणणार की टक्स कोणता, तर तुम्हाला व्हिडिओवरती कंटिन्यू राहायचं आहे. तर तुम्हाला फॉर एक्झाम्पलसाठी आपण इथे तो टक्स आपण म्हणजे कसं आहे मायनस करतो तो, ओके, त्याच्यासाठी तो आपण टक्स घेतो, जेणेकरून आपलं जे इथे फुगा तयार होतो, प्रिन्सेस कट ब्लाऊज घातल्यानंतर इथे फुगा तयार होतो तो होत नाही आणि अगदी आपले चेस्टला म्हणजे छातीला चिपकून आपलं ब्लाऊज हे परफेक्ट बसत असतं, त्याच्यामुळे ते आपण ट्रिक्स त्याच्यामध्ये ऍड केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, आता तुम्हाला हे गोल्डन ब्लाऊजमध्ये एवढं डा म्हणजे दिसणार नाही स्पष्ट, तर हा जो टक्स असतो इथे मेन आपला उभा टक्सचा पॉइंट असतो, तिथून आपण हा टक्स घेतो, मायनस करतो, तर तो मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि कोणत्या पॅटर्नमध्ये तुम्हाला हा टक्सचा वापर करायचा आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओवरती राहायचं आहे आणि बघायचं आहे एंडिंगपर्यंत, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. तर छोटासा व्हिडिओ तो आवर्जून बघा. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एका ताईची कमेंट्स आली होती की ताई जो आपण इथे हा जो टक्स घेतो प्रिन्स कटमध्ये, तर हा टक्स किंवा हे इथे जे आपण आर्महोल तयार करतो तर ते कटोरी ब्लाऊजमध्ये चालतं का तसं केल्याने? तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि नक्की हा प्रत्येक साईजमध्ये तो आपल्याला एकच Inch टक्स घ्यायचा की ते फायनल आहे का, ते सुद्धा त्यांचं कन्फ्युजन आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ओके, तर आपण ज्यावेळेस आता कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं तर इथे फुगा येऊ नये म्हणून त्याच्यासाठी हा जो इथे आपण हा टक्स घेतो तो किती इम्पॉर्टंट आहे किंवा किती महत्वाचा आहे ते आपण बघितलं होतं. त्याच्यानंतर हा फ्रंट बाजूचा आर्महोल आपल्याला कशा पद्धतीने सेप द्यायचं, ज्यावेळेस आपण टीचिंग करतो त्यावेळेस परफेक्ट येतं, असं नाही की पुढचा मुंडा हा चुकून जाईल वगैरे, बिलकुल होत नाही तसं. तर इथे प्रिन्सेसचं हे माझ्याकडे ब्लाऊज आहे, तर इथून आपण हा जो सेप असतो, ओके, तर हा टक्स प्रत्येक साईज मध्ये किती इंचाचा घ्यायचा, आपला हा जो हा आहे टक्स तो आपण प्रत्येक साईज नुसार बघितलेला आहे आणि किती Inch घ्यायचं ते प्रत्येक साईज मध्ये आपण बघितलेलं आहे. परंतु इथला टक्स आहे ना तो फायनल म्हणजे प्रत्येक साईज मध्ये एकच इंचाचा घ्यायचा किंवा अर्धा इंचाचा घ्यायचं, ते बऱ्याच ताईंचं कन्फ्युजन आहे. आणि हे कटोरी ब्लाऊज मध्ये घेतलं जाईल का असं म्हणजे विचारलं गेलेलं आहे. तर कटोरी ब्लाऊजचे आपले बिना टक्सचे सुद्धा ब्लाऊज खूप सुंदर बसतात, इथे टक्स न घेता सुद्धा आपल्याला ब्लाऊज बसतो. तर हा टक्स आपल्याला कटोरी ब्लाऊज मध्ये बिलकुल घ्यायचा नाहीये, फक्त आपल्याला कोणकोणत्या ब्लाऊज मध्ये घ्यायचं आहे तर ते मी तुम्हाला इथे सांगते. तर हे आपल्याला प्रिन्स कट मध्ये घ्यायचंय. ओके, प्रिन्स कट मध्ये प्रिन्स कट ब्लाऊज मध्ये घ्यायचंय. त्याच्यानंतर थ्री प्रिन्स कट मध्ये घ्यायचंय आपल्याला, तर तुम्ही हे लिहून ठेवू शकता. त्याच्यानंतर four tuks मध्ये सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. four tuks मध्ये four tuks ब्लाऊज मध्ये तुम्ही हे घेऊ शकता. हा जो टक्स आहे तो आपण इथून जो आडवा टक्स घेतो इथून तिरकस असं मुंड्यातून, तर तिथे तुम्ही हा टक्स देऊ शकता आणि हा शेप सुद्धा त्याच पद्धतीने इकडे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वन टक्स ब्लाऊज मध्ये सुद्धा तुम्ही ही मेथड वापरू शकता वन टक्स ब्लाऊज मध्ये. ओके, तर अशा पद्धतीने फक्त कटोरी ब्लाऊज सोडून तुम्ही प्रत्येक साईज मध्ये हा टक्स घ्यायचा आहे. आता तुम्हाला इथे वाटत असेल चौतीस साईज पर्यंत, अठ्ठावीस ते चौतीस साईज पर्यंत इथे हा टक्स तुम्हाला किती रुंदीचा घ्यायचा आहे, तर तुम्ही इथे एक इंचाला दोन लाईन कमी इतका हा टक्सची रुंदी घ्यायची आहे. म्हणजे ह्या बाजूला तीन लाईन हे बघा आणि इकडच्या बाजूला तीन लाईन. ओके, आता तुम्ही म्हणणार की ही लाईन नक्की कुठे घ्यायची आहे, तर तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूने शक्यतो तुम्हाला चार इंचाच्या खालीच ही लाईन येऊ द्यायची. ओके, चार Inch आणि आपला हा जो मुंड्याचा इथे सेप असतो हा, तर ह्या सेपच्या बरोबर मध्येच आपला हा म्हणजे ही लाईन कुठे पण येऊ द्या मग ती. ओके, अशा पद्धतीने तुम्ही घेतली तरी पण चालेल. तर तुमच्या याच्यानुसार हा सेप तुमचा कुठवर, आधी तुम्हाला इकडे ड्रॉ करून घ्यायची आहे.
हे बघा, इकडे ड्रॉ करून घेतल्यानंतर तुम्हाला हे कुठे व्यवस्थित तुमचा इथे लाईन येते त्या पद्धतीने तुम्हाला हे लाईन ड्रॉ करायची. ओके, आता इथे माझी आलेली आहे तर मी इथे ड्रॉ केलेली आहे आणि इथून तुम्हाला अठ्ठावीस ते चौतीस साईज पर्यंत तुम्हाला ही टकची रुंदी किती घ्यायची आहे तर पाऊण Inch. ओके, मी इथे शब्दात लिहून देते, पाऊण Inch घ्यायचं म्हणजे एक इंचाला दोन लाईन कमी घ्यायची आणि चौतीसच्या पुढे मग तुम्हाला पस्तीस पासून पुढे घ्यायचंय. पस्तीस साईज पासून पुढे तुम्हाला डायरेक्ट तुम्ही चाळीस बेचाळीस किंवा पंचेचाळीस शेहेचाळीस पर्यंत जरी घेतलं तरी चालेल. तर एक इंचाचा टक्स तुम्हाला इथे घ्यायचा आहे. फिक्स आहे आपला एक इंचाचा टक्स आपल्याला हा घ्यायचा. ओके, इकडचा आपला काहीच विषय नाही, आपलं फक्त पॉइंट हा आहे की हा टक्स तुम्हाला किती घ्यायचा आहे. ओके, तर आता इथे सपोज चौतीस साईज आहे तर इथे मी आता इथून घेणार आहे तीन लाईन ह्या बाजूला घेणार आहे आणि तीन लाईन इकडच्या बाजूने, म्हणजे माझं किती आहे इथे पाव इंचाला म्हणजे एक इंचाला दोन लाईन कमी घ्यायचे आहेत. तर इथे मी फोल्ड केलं तर ते आपलं किती येणार आहे, एक एक लाईन अर्धा इंचाला कमी येणार आहे. तर ते मी इथे ड्रॉ करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने ड्रॉ केल्यानंतर तुम्हाला इथून हा प्रिन्सेसचा शेप द्यायचा आहे आपल्याला आणि हा शेप दिल्यानंतर डायरेक्ट इथपर्यंत ही लाईन जाईल असं बिलकुल राहत नाही, थोडीशी दोन लाईन खालच्या बाजूला येते अशा पद्धतीने. हे बघा, माझी खालच्या बाजूला इथं नाही येतात, ती खालच्या बाजूला येते, कारण ज्यावेळेस आपण इथून लाईन ही ड्रॉ करतो त्यावेळेस इथे थोडंसं अंतर याच्यामध्ये कमी होतं. ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात ड्राफ्टिंग करणार त्यावेळेस तुम्हाला लगेच अनुभव येईल किंवा तुम्ही ते निरीक्षण करा. इथे आपण ज्यावेळेस अर्धा इंचावरती मार्किंग केलं किंवा तीन लाईन वरती केलं त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने ड्रॉ केली ना तर लगेच हे अंतर कमी दिसतं, त्याच्यामुळे हलकसं ते खालच्या बाजूला इकडच्या बाजूला वाढून जातं. आणि ही लाईन डायरेक्ट आपल्याला अशी स्ट्रेट न घेता इथे काय होतं, पॉइंट तयार होतो, तो खालच्या बाजूला होतो, इथे खोलगटपणा तयार होतो. त्याच्यामुळे तसं न होऊ देता आपल्याला ही लाईन अशा पद्धतीने मुंड्यामध्ये घ्यायची आहे. ओके, तर इथे हे फिक्स झालेलं आहे आपलं. त्याच्यानंतर इथे एक नंबरच्या लाईन मध्ये कुठे आपली लाईन ही जॉईंट झालेली ते बघायचं आहे आणि नंतर इथून मोजून ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं. तर इथे तीन Inch आलेलं आहे, तर इकडे सुद्धा तीन इंचच यायला पाहिजे. इथून या पॉइंट पासून तीन Inch ही लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूला सरळ ड्रॉ करून आपल्याला इथे मुंड्याचा शेप हा दुसरा तयार करून घ्यायचा आहे.
हे बघा, अशा पद्धतीने हा मुंड्याचा शेप आपला इथे तयार झालेला आहे. तर बऱ्याच ताईंची कमेंट्स आली होती की ताई four tuks ब्लाऊज मध्ये चालेल का किंवा Katori ब्लाऊज मध्ये हा टक्स घ्यावा लागेल का? तर बिलकुल नाही, आपण Katori ब्लाऊज मध्ये घेत नाही. तर Katori ब्लाऊजचा आपलं नेहमीप्रमाणे जसं कटिंग आहे सेम त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायचंय. आणि अजून मला दोन तीन ताईंची कमेंट्स आली होती की हा टक्स तीन इंचाचा मी छत्तीस साईज मध्ये घेतलं होतं, कटिंग अपलोड केलं होतं त्यावेळेस, तर तीन इंचाचा टक्स घेतला होता. तर हे प्रत्येक साईज मध्ये तीस तीन इंचाचा टक्स घ्यायचा की, तर मी एक नंबरच्या क्लासमध्ये तुम्हाला या टक्सची रुंदी किती घ्यायची, आडवा उभा टक्स, त्याच्यानंतर टक्सची रुंदी किती घ्यायची ते मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दिलेले आहे. तर तुम्हाला ते काय करायचं आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, आणि बाकीची ड्राफ्टिंग ही आपली सेम असणार आहे. आता तुम्ही म्हणणार की हा टक्स आहे तर तो आपल्याला ज्यावेळेस तुम्ही इथे हा टक्स घेतो तर तो बाकीच्या साईज मध्ये कशा पद्धतीने घ्यायचा आहे, तर ज्यावेळेस आपण फोर टक्सचं कटिंग बघू त्यावेळेस मी तुम्हाला नेक्स्ट जाऊन आपण बघणारच आहोत थ्री प्रिन्सेसचं वगैरे. तर त्यावेळेस आपला जो थ्री प्रिन्सेसचा तर इथून शेप जातो त्यावेळेसच आपल्याला इथे टक्स ऍड करायचे. ओके, ते सेम प्रोसेस असणार आहे, पण फोर टक्सचा जो इथून टक्स घेतो त्याच्यामध्ये इथे आपल्याला ऍड करायचंय. ओके, आणि त्याच्यानंतर वन टक्स मध्ये सुद्धा इथून पॉइंट, ह्या पॉइंट पासून आपली टक्सची उंची जी असते, उभा टक्स असतो तिथून एक लाईन आपली मुंड्यामध्ये तिरकस ड्रॉ करून त्याच्यानंतर इथे टक्स द्यायचंय आणि नंतर हा शेप मुंड्याचा आपल्याला त्याच्यामध्ये सुद्धा द्यायचा आहे. तर त्याच्यावरती सुद्धा मी थोडीशी माहिती तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दिली होती, परंतु तुम्हाला तो व्हिडिओ सापडला नसेल तर तुमच्या खातीर मी परत एक व्हिडिओ बनवेल सेपरेट, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, हा छोटासा पॉइंट फक्त तुम्हाला सांगायचा होता, तर तो तुमच्या लक्षात आलं आला असेल. आणि इथला जो अंतर आहे तो इकडे आपल्याला ऍड करून घ्यायचा आहे, नाहीतर मग काय होणार आहे, थोडंसं आपलं जे फ्रंट बाजूचा पार्ट असतो तो टाईट होण्याची शक्यता असते, तर शक्यतो इथला जितका अंतर कट होईल ते इकडे वाढवून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक साईज मध्ये हा टक्स किती घ्यायचा ते तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि शक्यतो चार इंचाच्या वरती आपल्याला जायचं नाहीये, त्याच्या खाली आणि इथे जे आपलं पॉइंट असतं मुंड्याचा तर त्याच्या आतमध्ये असं दोघांमध्येच आपल्याला हे टकचा शेप तुम्हाला घ्यायचा आहे आणि हे तुमचं जे असेल टकचं मेजरमेंट ते याच्यामध्येच काढायचं आहे. मग ती लाईन तुमच्या ते दोघांमध्ये कुठेही येऊ द्या, ते तुम्ही त्याचा जास्त विचार करायचा नाही आणि नंतर तुम्हाला हा शेप देऊन घ्यायचा आहे. हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि हे सुद्धा जेणेकरून इथे फुगा तयार होतो तो होत नाही, अगदी तरंगल्यासारखा, ते कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर अजून एका ताईची कमेंट आली होती की हे टक्स आपण Katori ब्लाऊज मध्ये घेऊ शकतो, तर बिलकुल नाही घ्यायचे आपल्याला, आपली सेम जशी कटिंग आहे त्याच पद्धतीने करा. Katori ब्लाऊजचे संपूर्ण व्हिडिओ अपलोड आहेत भरपूर सारे आपले म्हणजे चॅनलवरती, शक्यतो जास्त करून Katori ब्लाऊजचे आहेत. तर Katori ब्लाऊजचे सर्व डिटेलमध्ये शिकवलेले आहे, त्याच्यामुळे Katori ब्लाऊजचे भरपूर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. त्याच्यामध्ये असं कुठेही मी ही ट्रिक्स वापरलेली नाहीये, तर ती तुम्ही वापरू पण नका.
तर अशा पद्धतीने हे बाकीचं मी तुम्हाला इथे दिलेलं आहे कोणकोणत्या पॅटर्नमध्ये आपल्याला ही ट्रिक्स वापरायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता prince cut, three prince, four tucks, one tucks मध्ये तुम्हाला ह्या म्हणजे आपल्याला ही टक्स असतं ते वापरायचं आहे. तर जसं आपण कटिंग बघणार, आता सपोज मी तुम्हाला एखाद्या दिवशी four टक्स ब्लाऊजचं कटिंग दाखवलं, शिकवलं, तर त्यावेळेस हा टक्स कसा घ्यायचा त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल. तर एक जरी व्हिडिओ बघितला ना तर तुम्ही प्रत्येक साईजमध्ये त्याच पद्धतीने म्हणजे टक्स घेऊ शकता. वन टक्सचं बघितलं का वन टक्स मध्ये सुद्धा तुम्हाला, आणि वन टक्स ब्लाऊजचं मी ऑलरेडी दाखवलेलं सुद्धा आहे, तर तुम्ही बघा तो व्हिडिओ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त ही छोटीशी इन्फॉर्मेशन म्हणजे खूप महत्वाची इथे ती तुम्हाला द्यायची होती, तर तुमच्या लक्षात आला असेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.